नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अडोतीसाव्या लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे the fable. Manoj Vajpayee यांच्या the fable या चित्रपटाला अडोतीसाव्या लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कॉन्स्टलेशन फीचर फिल्म स्पर्धेत सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. तर बघा, अभिनेता कोण आहे या चित्रपटाचा? तर मनोज वाजपेयी हा आहे. पिक्चरचं नाव आहे the fable. तर अडतीसाव्या लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कॉन्स्टलेशन फीचर फिल्म स्पर्धेत सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये द फेबलने दोन हजार चोवीस एम ए एम I Mumbai चित्रपट महोत्सवात विशेष ज्युरो पारितोषिक देखील जिंकले होते. म्हणजेच the fable या चित्रपटाने मामी मुंबई चित्रपट महोत्सवात विशेष ज्युरी पारितोषिक देखील जिंकलेले आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन केलेले आहे राम रेड्डी यांनी. लीड्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा लीड्स, वेस्ट यॉर्कशायर, इंग्लंड येथे आयोजित केलेला वार्षिक चित्रपट महोत्सव आहे. म्हणजे हा महोत्सव जर त्या वर्षी आयोजित केला जातो आणि दोन हजार चोवीसमध्ये अडतीसावी आवृत्ती आहे आणि या आवृत्तीमध्ये मनोज वाजपेयी यांच्या the fable या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, चौथ्या सी विजल सरावाचे आयोजन कोण करणार आहे? तर याचे उत्तर आहे भारतीय नौदल. भारतीय नौदल वीस आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चौथ्या सागरी दक्षता सरावाचे आयोजन करणार आहे. म्हणजेच सी विजिल. भारतीय नौदलाच्या नेतृत्वाखाली सागरी दक्षता सराव दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आला होता. हे दर दोन वर्षांनी आयोजित केले जाते. सी विजिलच्या चौथ्या आवृत्तीत सहा मंत्रालये आणि एकवीस संस्था आणि एजन्सींचा समावेश असणार आहे. सागरी सुरक्षेबद्दल मच्छीमार, किनारपट्टीवरील लोकसंख्या इत्यादींसारख्या किनारपट्टीवरील समुदायांमध्ये जागरूकता निर्माण करणे हे या सरावाचे उद्दिष्ट असणार आहे. आणि हे सी विजिल हा सराव कोणी आयोजित करणार आहे? तर भारतीय नौदल. दोन हजार चोवीस मधील ही चौथी आवृत्ती आहे. कालावधी आहे वीस आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नेक्स्ट आहे, अलीकडेच दुबईत वाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर आहे एस जयशंकर. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दुबई यू ए ई येथील मोहम्मद बिन राशिद लायब्ररीत त्यांच्या भारत मॅटर्स या पुस्तकाचे प्रकाशन केलेले आहे. वाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे प्रकाशन केलेले आहे. कोणी केलेले आहे? तर परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दुबई या ठिकाणी केलेले आहे या पुस्तकाचे प्रकाशन. यामध्ये जागतिक आणि देशांतर्गत घटकांच्या गुंतागुंतीच्या परस्पर संवादावर तसेच जागतिक स्तरावर भारताचे स्थान यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. तर वाय इंडिया मॅटर्स या पुस्तकाचे लेखक आहेत एस जयशंकर आणि त्यांनी या पुस्तकाचे प्रकाशन दुबई या ठिकाणी केलेले आहे.
नेक्स्ट आहे, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी यू एन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे एलिस स्टेपनिक. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी इस्रायलला भक्कम पाठिंबा दर्शवून न्यूयॉर्कच्या प्रतिनिधी एलिस स्टेपनिक यांना संयुक्त राष्ट्राच्या राजदूत म्हणून एलिस स्टेपनिक यांना नियुक्त केलेले आहे. स्टेपनिक या ट्रम्पचे विश्वासू सहकारी आहेत आणि त्यांनी हाऊस रिपब्लिकन कॉन्फरन्स चेअर म्हणूनही काम केलेले आहे. तर अमेरिकेचे यू एन राजदूत म्हणून एलिस स्टेपनिक यांची नियुक्ती केलेली आहे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी. नेक्स्ट आहे, नेपाळने भारतीय ग्रीडद्वारे कोणत्या देशाला वीज पुरवठा सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बांगलादेश. भारतीय ग्रीडद्वारे नेपाळने नेपाळ ते बांगलादेशपर्यंतच्या पहिल्या त्रिपक्षीय वीज व्यवहाराचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर हे त्रिपक्षीय वीज व्यवहार कोणामध्ये आहे? भारत, नेपाळ आणि बांगलादेश. तर भारतीय ग्रीडद्वारे नेपाळ ते बांगलादेशापर्यंत चाळीस मेगावॅटपर्यंतचा पहिला वीज व्यवहार सुरू करण्यात आलेला आहे. एन टी पी सी विद्युत व्यापार निगम, नेपाळ विद्युत प्राधिकरण आणि बांगलादेश पॉवर डेव्हलपमेंट बोर्ड यांनी काठमांडू येथे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्रिपक्षीय वीज विक्री करारावर स्वाक्षरी केलेली होती. तर या कराराअंतर्गत भारतीय ग्रीडद्वारे नेपाळ ते बांगलादेशपर्यंतच्या पहिल्या त्रिपक्षीय वीज व्यवहाराचे उद्घाटन करण्यात आलेले आहे आणि या अंतर्गत चाळीस मेगावॅटपर्यंतचा पहिला वीज व्यवहार सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, सिम्बायोसिस विद्यापीठाच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दुबई. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दुबई नॉलेज पार्कमध्ये सिम्बायोसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या पहिल्या परदेशी कॅम्पसचे उद्घाटन केलेले आहे. तर हे सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे पहिले कॅम्पस आहे परदेशातील, जे दुबई या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ पुणे या ठिकाणी आहे. त्याची स्थापना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, पहिल्या बोडोलँड महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे दिल्ली. पहिला बोडोलँड महोत्सव पंधरा आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दिल्लीतील इंदिरा गांधी या क्रीडा संकुलात झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्देश होता आसाम, पश्चिम बंगाल, नेपाळ आणि ईशान्येकडील इतर आंतरराष्ट्रीय सीमा भागात राहणाऱ्या बोडो लोकांना एकत्र करणे. या महोत्सवाची थीम होती समृद्ध भारतासाठी शांतता आणि समृद्धी. बोडोलँड हा आसाम राज्यात स्थित एक स्वायत्त प्रदेश आहे. हा प्रदेश ब्रह्मपुत्रा नदीच्या उत्तरेकडील तीरावर स्थित आहे आणि भूतान आणि अरुणाचल प्रदेशच्या पायथ्याशी पसरलेला आहे. तर पहिला बोडोलँड महोत्सव दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला पंधरा आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. नेक्स्ट आहे, अखिल भारतीय सहकारी सप्ताह कधी साजरा केला जातो? तर चौदा ते वीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये अखिल भारतीय सहकारी सप्ताह साजरा केला जातो. भारतातील सहकारी संस्थांचे प्रयत्न आणि योगदान ओळखण्यासाठी दरवर्षी चौदा ते वीस नोव्हेंबर या कालावधीत अखिल भारतीय सहकारी सप्ताह साजरा केला जातो. दोन हजार चोवीस हे वर्ष या कार्यक्रमाची एकाहत्तरावी आवृत्ती आहे आणि दोन हजार चोवीसची थीम आहे विकसित भारताच्या उभारणीत सहकारी संस्थांची भूमिका.
नेक्स्ट आहे, महत्त्वपूर्ण खनिज क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी खाण मंत्रालयाने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये खाण मंत्रालयाचा आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सीसह सामंजस्य करार भारताच्या महत्त्वपूर्ण खनिज क्षेत्राच्या विकासात एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर ही भागीदारी महत्त्वपूर्ण डेटा विश्लेषण आणि धोरण शिफारशींमध्ये प्रवेश सुलभ करते, माहितीपूर्ण निर्णय घेण्याचे आणि प्रभावी संसाधन व्यवस्थापनास सक्षम करते. तर हा जो करार आहे हा कोणामध्ये झालेला आहे? तर खाण मंत्रालयाचा करार आहे आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सीसोबत. I E एचे कार्यकारी संचालक डॉक्टर फातिह बिरोल आणि खाण मंत्रालयाचे सचिव व्ही एल कांताराव यांनी या करारावर स्वाक्षरी केलेली आहे. नेक्स्ट आहे, लष्कराच्या दक्षिण पश्चिम कमांडने ज्ञानशक्ती थिंक टँकची स्थापना कोठे केली आहे? तर याची एक उत्तर आहे जयपूर, राजस्थान. राजस्थानच्या संरक्षण औद्योगिक पाया मजबूत करण्यासाठी लष्कराच्या जयपूर स्थित दक्षिण पश्चिम कमांडने ज्ञानशक्ती नावाच्या थिंक टँकची स्थापना केली आहे. प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावर संरक्षण आणि सुरक्षा या विषयांवर सशस्त्र सेना, उद्योग, राज्य सरकार आणि शैक्षणिक संस्था यांच्यात चर्चा आणि सहकार्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा या उपक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच बाली यात्रा महोत्सव कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ओडिसामध्ये बाली यात्रा महोत्सव सुरू झालेला आहे. बाली यात्रा हा आशियातील सर्वात मोठा व्यापार मेळा आहे. या उत्सवादरम्यान प्राचीन सागरी व्यापाराचा इतिहास साजरा केला जातो. प्राचीन काळी व्यापारी कार्तिक पौर्णिमेला महानदीवर बोईतास नावाच्या बोटीने लांबचा प्रवास करत असत. या उत्सवादरम्यान ओडिसा आणि इतर राज्यातील सांस्कृतिक गट ओडिसी, छाऊ, बिहू, महारी, गोटुपुआ, संबलपुरी आणि संताली लोकनृत्य सादर करणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि बिमस्टेक यांच्यात झालेल्या करारानुसार बिमस्टेक ऊर्जा केंद्र कोणत्या शहरात स्थापन केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे बेंगळुरू. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारत आणि बिमस्टेक यांच्यातील यजमान देश करारावर स्वाक्षरी केल्यानंतर बिमस्टेक ऊर्जा केंद्रासाठी बेंगळुरू, कर्नाटक हे ठिकाण निवडले गेले आहे. म्हणजेच कर्नाटक राज्यातील बेंगळुरू हे ठिकाण बिमस्टेक ऊर्जा केंद्र म्हणून स्थापन करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा उद्देश बिमस्टेक सदस्य देशांमधील ऊर्जा सहकार्य मजबूत करणे, ऊर्जा सुरक्षा आणि बंगालच्या उपसागरातील शाश्वत विकासाला चालना देणे हे आहे. यामुळे केंद्र आंतरग्रिड कनेक्टिव्हिटी, प्रादेशिक कनेक्टिव्हिटी आणि ऊर्जा समस्यांवर सहयोग वाढणार आहे. तर बिमस्टेक ऊर्जा केंद्र भारतातील कर्नाटक राज्यातील बेंगळुरू या ठिकाणी स्थापन करणार करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, नो your medicine app कोणी लॉन्च केले? तर डॉक्टर मनसुख मांडविया यांनी लॉन्च केलेले आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी नो your medicine हे ॲप लॉन्च केलेले आहे. या नाविन्यपूर्ण साधनाचा उद्देश क्रीडा क्रीडापटूंना गंभीर माहितीसह सक्षम करणे, त्यांना अनावधानाने डोपिंग टाळण्यास आणि निष्पक्ष खेळ खेळ राखण्यास मदत करणे हे आहे. त्यांनी क्रीडापटू, प्रशिक्षक आणि संपूर्ण क्रीडा समुदायाला राष्ट्रीय उत्तेजक विरोधी एजन्सी भारताच्या नो your मेडिसिनला स्वीकारण्याचे आवाहन केलेले आहे.
तर के वाय एम ॲप हे नाडा इंडियाच्या डोपिंग विरोधी जागरूकता आणि शिक्षण क्रीडापटूंना स्वच्छ राहण्यासाठी आवश्यक माहितीसह सुसज्ज करण्याच्या व्यापक मिशनचा एक भाग आहे. तर नो your medicines हे ॲप क्रीडा मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे. डॉक्टर मनसुख मांडविया यांनी हे लॉन्च केलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या संस्थेने गुडघ्याच्या पुनर्वसनासाठी पेटंट केलेले पूर्णपणे यांत्रिक सी पी एम मशीन विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे I I T Ropar. I I T रोपरने mechanical continuous passive motion हे मशीन विकसित करून गुडघा पुनर्वसन तंत्रज्ञानामध्ये महत्त्वपूर्ण प्रगती केलेली आहे. तर याचे पेटंट त्यांनी घेतलेले आहे. हे नाविन्यपूर्ण उपकरण पिस्टन पुली प्रणाली वापरून चालते, विजेची गरज दूर करते आणि ते पोर्टेबल, किफायतशीर आणि ग्रामीण भागासाठी उपयुक्त आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजा शंकर शहा आणि रघुनाथ शहा स्वातंत्र्य सैनिक संग्रहालयाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आदिवासी गौरव दिनानिमित्त मध्य प्रदेशातील दोन आदिवासी स्वातंत्र्य सैनिक वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील श्री बादलभोई आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय आणि जबलपूरचे राजा शंकर शहा आणि रघुनाथ शहा स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय राष्ट्राला समर्पित करण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.